मी रामदास आठवले आणि प्रकाश आंबेडकर या दोन्ही आमच्या नेत्यांना असं आवाहन करतो की तुम्ही या वेळेला कसल्याही परिस्थितीमध्ये RSS BJPला मदत करू नका. पण आता ठीक आहे ना, भरले असतील ना पोटात तर जरा आवरा.
माजी आमदार लक्ष्मण माने यांनी प्रकाश आंबेडकर आणि रामदास आठवलेंवर थेट हल्ला केलाय. कोणत्याही परिस्थितीत RSS आणि बीजेपीला मदत करू नका असं सांगत लक्ष्मण माने यांनी आंबेडकरांवर थेट टीकाच केली आहे. नुकतंच वंचित बहुजन आघाडीनं लोकसभा उमेदवारांची तिसरी यादीही जाहीर केली आहे. वंचित बहुजन आघाडी राज्यातल्या महत्त्वाच्या जागा लढवणार आहेत. मागच्या अनेक दिवसांपासून महाविकास आघाडीसोबतच्या नेत्यांसोबत वंचित बहुजन आघाडीच्या बैठका झाल्या होत्या. या बैठका झाल्यानंतरही प्रकाश आंबेडकरांनी एकला चलोरेची भूमिका घेतली आणि त्यामुळेच प्रकाश आंबेडकरांच्या या भूमिकेमुळे अप्रत्यक्षपणे भाजपला मदत होते असा आरोपही त्यांच्यावर केला जातो. आणि यावरच लक्ष्मण माने यांनी आज प्रकाश आंबेडकरांवर थेट टीकाच केली आहे. काय म्हणतात लक्ष्मण माने, ऐका.
भटक्या विमुक्त जमाती संघटना महाराष्ट्र आणि परिवर्तनाच्या चळवळीतले आमचे नेते ॲडव्होकेट विजयराव मोरे आणि आत्ता उपस्थित नाहीत परंतु आमच्यासोबत आहेत ॲडव्होकेट उषा दराडे ताई, अशा आम्ही तिघांनी एक आंदोलन सुरू केलं आहे जे संविधान आणि लोकशाही बचाव आंदोलन आहे. आणि हे आंदोलन आम्ही 9 तारखेपासून सुरू करतो आहोत. 9 एप्रिल ते 9 मे असं बाबासाहेब आंबेडकरांची जयंती ही संबंध राज्यभर भटक्यामुक्त समाजाच्या तांड्यावर, वस्त्यांवर, वाड्यांवरती साजरी होईल. बाबासाहेबांची प्रतिमा आमच्या सगळ्यांच्या घराघरांमध्ये जाईल आणि त्याचबरोबर भारतीय संविधान वाचवायचं आहे, लोकशाही वाचवायची आहे, म्हणून आम्ही आघाडीला पाठिंबा देतो आहोत. महाविकास आघाडीला आम्ही सगळ्यांनी पाठिंबा देतो आहोत आणि आघाडीला जास्तीत जास्त मतदान करण्याच्या संबंधी आम्ही राज्यभर आवाहन करतो आहोत की कुठल्याही परिस्थितीमध्ये देश संकटात आहे, लोकशाही संकटात आहे, संविधान संकटात आहे आणि अशा वेळेला संविधान संकटात आलं म्हणजे आम्ही सारे संकटात आलो. म्हणजे SC, ST, VJNT, OBC आणि मायनॉरिटी एवढे लोक म्हणजे 70-80% लोक हे अडचणीमध्ये आलेले आहेत. अशा काळामध्ये आम्हाला लढण्याशिवाय पर्याय नाही, म्हणून आम्ही हा निर्णय केला आहे की 9 तारखेपासून सगळ्या संबंध महाराष्ट्रभर आम्ही आंबेडकर जयंती साजरी करतो आहोत. आणि आंबेडकर जयंती साजरी करतो आहोत ती याच्यासाठी की आम्हाला संविधान वाचवायचं आहे. संविधान वाचवायचं असेल तर भाजप RSSचा पराभव करायला पर्याय नाही, त्याच्यामुळं आमचं एकही मत त्या बाजूला जाणार नाही. याच्यासाठी आम्ही काय वाटेल ती किंमत लागली मोजायला तर ती मोजू, परंतु आम्ही 100% आमचं वोटिंग होईल, 100% लोकांपर्यंत आम्ही पोहोचू आणि बूथपर्यंत 100% लोक जातील याची चिंता करण्याच्यासाठी मी महाराष्ट्रातल्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांना, सर्व नेत्यांना विनंती करतो आहे की आपण सगळेजण एकत्र येऊन ही लढाई करूया. ही लढाई केली तर आपल्याला उद्या पुढच्या पिढ्या क्षमा करतील, एरवी आपल्याला पुढच्या पिढ्या क्षमा करणार नाहीत. काय विपरीत परिस्थिती होईल वर्णव्यवस्था आल्यावरती, तर आम्ही लहानपणी पाहिले, ज्यांनी कब्बशी हॉटेलच्या बाहेर पाहिलेली आहे त्यालाच त्या यातना समजू शकतात, किंवा ज्यानं वंजडीतनं पाणी पिलेलं आहे त्यालाच त्या यातना समजू शकतात. मी वंजडीतनंही पाणी पिलं आहे, वर्गाच्या बाहेरही बसलो आहे आणि हॉटेलच्या बाहेर कब्बशीतनं चहाही पिलो आहे. त्याच्यामुळं मला हे माहिती आहे की हे भयानक गोष्ट होती, ती सगळी गेली भारताच्या संविधानामुळे. आज ती मला असं वाटतं की ह्याच्यासाठी संविधान वाचवण्याची अत्यावश्यकता आहे, म्हणून आम्ही हा आत्मप्रयोग, हा अभियान सुरू केलेला आहे. या अभियानाला सर्व लोकांनी सहकार्य करावं अशी मी विनंती करतो आणि थांबतो.
प्रकाश आंबेडकरांना तुम्ही काय आवाहन करता?
मी रामदास आठवले आणि प्रकाश आंबेडकर या दोन्ही आमच्या नेत्यांना असं आवाहन करतो की तुम्ही या वेळेला कसल्याही परिस्थितीमध्ये RSS BJPला मदत करू नका, प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष मदत करू नका. तुम्ही आमच्या खांद्याला खांदा लावून संविधान वाचवण्याच्या लढाईमध्ये सहभागी व्हा. आपले व्यक्तिगत राजकारण, व्यक्तिगत स्वार्थ सगळ्याला आहेत, तसे ते तुम्हालाही आहेत, पण आता ठीक आहे ना, भरली असतील ना पोटा तर जरा आवरा. आता सगळ्याच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला आहे, तेव्हा आपली आपली राजकारणं बाजूला ठेवा आणि या संबंध संविधान वाचवण्याच्या लढाईमध्ये आपण या, असं मी आपल्या वतीनं रामदास आठवले आणि बाळासाहेब आंबेडकर या दोघांनाही विनंती करतोय आणि बाकीचे जे सगळे त्यांचे सगळे कार्यकर्ते आहेत त्या सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की आज मतभेद काढायचे नाहीत. 2024ची निवडणूक होऊ द्या, संविधान वाचू द्या आणि मग काय तुम्हाला करायचं असेल ते करा.
प्रकाश आंबेडकरांच्या उमेदवारामुळे मतांचे विभाजन होईल असं वाटतं का?
आता उघड आहे की ते प्रकाश आंबेडकरांनी जर जास्त माणसं उभी केली तर मताचं विभाजन होईल, पण हे कळणे इतके सुज्ञ आहेत बाळासाहेब. आता त्यांनी सुप्रियाला पाठिंबा दिला आहे, आम्ही आनंद व्यक्त करतो की सुप्रियाताईंना त्यांनी पाठिंबा दिला. आता ज्या शाहू महाराजांना पाठिंबा दिला. आता माझं म्हणणं असं आहे की निवडून अशी माणसं तुम्ही पाठिंबा द्या आणि तुमची काय बोलणी करायची ती तुम्ही करा आघाडीच्या बरोबर. काय जागा वाटून घ्यायच्या त्या काय आम्ही ठरवू शकत नाही, तुम्ही ठरवा, पण कुठल्याही परिस्थितीनं तुम्ही आघाडीच्या बरोबर राहा. मी आठवले साहेबांना तर स्पष्ट सांगतोय की तुम्ही तुमचा जो काही युतीमध्ये आहात त्यातनं बाहेर पडा. तुम्हाला एक साधं तिकीट त्यांनी दिलं नाही, एवढा अपमान म्हणजे तुमचा अपमान म्हणजे आमचाही अपमानच आहे ना, तर त्यातनं बाहेर पडा आणि जे काही करायचं ते करा. कारण ती तेवढी ताकद ही रामदास आठवले यांच्याकडे नक्की आहे हे मला माहिती आहे, कारण ते आमचे पॅन्थरमधले मित्र आहेत.